आपणच शिकावं, आपल्या सावलीपासून आपणच शिकावं, कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं. शेवटी काय घेऊन जाणार आहोत या आयुष्यामध्ये? म्हणूनच प्रत्येक नात्याला मनापासून जपावं आणि प्रत्येक नात्याला मनापासून जपणारे हे दोन्ही परिवार आणि या दोन्ही परिवारांविषयी आपुलकी जपण्यासाठी, माणुसकी जपण्यासाठी आणि वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. आपणा सर्वांचं उभय दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यामध्ये, सह्याद्रीच्या पावन कुशीमध्ये, शहाण्णव कोळी मराठमोळ्या वातावरणामध्ये, आई जगदंबेच्या शीतल छायेत आणि आई तुळजाभवानीच्या कृपेने, गणेशाच्या आशीर्वादाने, कुलस्वामिनीच्या कृपेने आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आणि तुम्हा सर्व उपस्थित पाहुण्यांच्या आशीर्वादाने हा मंगलमय सोहळा या शुभ मुहूर्तावर संपन्न होत असताना आपणा सर्वांचं उभय दोन्ही परिवारांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचंय. सुंदर असा शाही थाटातील हा शुभविवाह सोहळा पुण्यनगरीतील सर्व ज्येष्ठ उद्योजक मंडळी, पाहुणे मंडळी, आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विवाह म्हणजे एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव, एक नव्याने जुळलेली रेशीमगाठ. हा उत्सव सरळ भावनांचा, हा खेळ एकरूप सावल्यांचा.